हा Paratha मी अगदी दहा मिनिटांमध्ये घरी बनवला. असा Paratha जर तुम्ही घरी बनवला ना तर सकाळी नाश्त्यालाही होऊ शकतो आणि दुपारच्या जेवणालाही होऊ शकतो आणि सगळ्यांनाच खूप आवडेल असा यम्मी होतो. कसा बनवायचा ते तुम्हाला सांगते, खूप सोपा आहे. काय करायचं, दोन वाट्या मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं, थोडीशी हळद घालून घ्यायची, एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे, कलर छान येईल त्याच्यामुळे म्हणून, आणि थोडी वरून कोथिंबीर घालून घेतलेली आहे. हळद आणि कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घाला, जर नसेल आवडत तर नाही घातली तरी चालू शकतं. आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ एकदम जास्त घट्ट पण मळायचं नाही आणि खूप लूज पण मळायचं नाही, आपल्याला मीडियम ह्याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपल्याला लाटता येईल छान आणि त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरता पण येईल त्यामुळे. आणि पहिल्यांदा पीठ मळून घ्यायचं म्हणजे कसं, आपलं सारण तयार होईपर्यंत मधलं पीठ आपलं छान मळून हे भिज भिजेल छान म्हणून. आता हे भिजेपर्यंत एक पॅन घ्यायचा आणि पॅनमध्ये साधारण एक तीन ते चार चमचे तेल घ्यायचं. तेल घेतल्यानंतर मी इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. तो थोडासा परतायचा, म्हणजे जास्त एकदम खूप जास्त परतायचा नाही, थोडा परतायचा म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. मग त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे मी इथे अर्धा चमचा. जर का आलं लसूण पेस्ट तुम्हाला नको असेल तर तुम्ही ती स्किप करू शकता. मी थोडासा स्वाद यावा म्हणून आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, अगदी अर्धा चमचा घातलेली आहे मी इथे. नंतर त्याच्यानंतर ढोबळी मिरची घातली याच्यामध्ये, ती पण एकदम बारीक चिरलेली ढोबळी मिरची आहे. आणि एकदम बारीक चिरलेला फ्लॉवर होता माझ्याकडे, म्हणजे फ्लॉवर होता तो बारीक चिरून घेतला. हिरवी मिरची एक घेतली बारीक चिरून, आणि वाटाणा असतो ना मटार, हिरवा वाटाणा, तो मी उकडून स्मॅश करून घेतला आणि थोडीशी वरून कोथिंबीर घातली. आता ह्या सगळ्या भाज्या माझ्या घरामध्ये अवेलेबल होत्या म्हणून मी या घालून घेतल्या. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील ना त्या तुम्ही याच्यामध्ये घालून घ्या. शेवटी मीठ घालून घेतलं आणि एक चमचाभर तूप घालून घेतलं. पुन्हा एकदा परतलं की आपलं सारण तयार झालं. ते एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि थोडं थंड होऊ द्यायचं. थंड झालं ना की मग त्याच्यावरती मी पनीर होतं माझ्याजवळ, ते पनीर थोडंसं वरून किसून घातलं. ते काही वरती आपल्याला फ्राय करायची गरज नाही, त्यामुळे पनीर मी थोडंसं किसून घातलं. याच्यामध्ये सगळ्यात मोठं इन्ग्रेडियंट आणि चांगलं इन्ग्रेडियंट म्हटलं आणि सगळ्यांना आवडणारं इन्ग्रेडियंट म्हटलं तर मोझेरोला चीज हे हवंच. या मोझेरोला चीजच्या नादामध्ये आपली लहान मुलं किती भाज्या खाऊन घेतील ते त्यांनाही कळणार नाही. तर मोझेरोला चीज हे याच्यामध्ये हवंच. जर का लहान मुलांना तुम्हाला खायला घालायचा असेल ना हा Paratha, तर त्या चीजच्या नादामध्ये भाज्याही खातील पराठ्यामधल्या. तर ते घालून घेतलं आणि असं हलवून घेतलं.
आता तोपर्यंत आपलं कणिक मळून झालेलं, भिजून झालेलं असेल तयार, छान व्यवस्थित कणिक भिजलं असेल तर त्याची एक लाटी काढून घ्यायची. खूप सोपं आहे बनवायला. एक लाटी काढून घ्यायची ह्याची आणि आपण पोळी जशी लाटतो ना तशी पोळी लाटून घ्यायची. तुम्ही हा Paratha एकदा नक्की करून बघा. असं माझी आई आम्हाला, आम्ही लहानपणी शाळेत होतो ना त्यावेळेला बनवून द्यायची. कधी कधी भाज्या नसतील ना तर नुसतं तूप लावून असा त्रिकोणी Paratha बनवून दिला ना तरी आम्ही तो आवडीने खायचो. तर असं आपण एक गोल तयार करून घ्यायचं, गोल पोळी तयार करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण हे सारण भरून घ्यायचं. आता मी इथे हा Paratha जो आहे तो त्रिकोणी करणार आहे. तुम्ही असं आयताकृती किंवा गोल किंवा अजून चौकोनी असं तुम्ही कुठल्याही आकारामध्ये Paratha बनवू शकता. म्हणजे म्हणजे मुलांना जरी विचारलं तुम्हाला कुठल्या आकाराचा हवा आहे तर ते पण अगदी हौशेने सांगतील की हो मला चौकोनी हवा आहे, त्रिकोणी हवा आहे, आपण तसा बनवून देऊ शकतो. तर हे सारण आहे, हे आतमध्ये मी असं त्रिकोणी आकारामध्ये तयार करून घेते आहे, कारण की मला त्रिकोणी Paratha बनवायचा आहे. मग हे त्रिकोणी मी सुरीने जरा थोडंसं साईड साईडला हे करून त्रिकोणी करून घेतलं आणि मग त्याच्यानंतर हे साईडच्या ज्या कडा आहेत त्या सारणावरती ठेवून घ्यायच्या. त्याच्यानंतर आपल्याला हे लाटायचं नाही आहे. तर असं त्रिकोणी मी आतमध्ये त्रिकोणीच करून घेतलं आणि मग वरून त्रिकोणी असा ह्याला आकार देऊन घेतला, म्हणजे कडा आपल्या त्रिकोणी साईजमध्ये दाबून घेतल्या आणि सगळीकडनं व्यवस्थित दाबून घ्यायच्या, म्हणजे त्या उघडणार नाहीत. आणि आता हे आपल्याला लाटायचं नाही आहे. अशा पद्धतीने हा त्रिकोणी Paratha तयार झाला. तुम्ही चौकोनी, गोल, आयताकृती कसाही बनवू शकता वेगवेगळ्या आकारामध्ये. आता तवा गरम करून तव्यावरती हा Paratha ठेवून घ्यायचा आणि याच्यावरती साजूक तूप लावून घ्यायचं. साजूक तूप नसेल तर तुम्ही बटरही लावू शकता. काय होतं, तूप लावल्याने ना खुसखुशीतपणा येतो पराठ्याला, त्यामुळे तूप किंवा बटर लावायचं, खूप छान लागतो हे करायला. दोन्ही बाजूंनी छान शेकवून घ्यायचा. आतमधलं मोझरेला चीज पण वितळून जातं आणि पराठाही खा-, छान खरपूस होतो. दोन्ही बाजूंनी तूप लावून घ्यायचं किंवा बटर लावून घ्यायचं आणि दोन्ही बाजूंनी छान शेकवून. आता हा थोडासा जाड आहे आपला Paratha, त्यामुळे दोन्ही बाजूंनी व्यवस्थित असा शेकवून घ्यायचा. एक दोन ते तीन वेळा पलटी मारून घ्यायचा हा व्यवस्थित Paratha रेडी होतो. मी अगदी तुम्हाला गॅरंटीने सांगते, मुलं खूप आवडीने खातात हा Paratha. ह्याच्यामध्ये चीज असतं त्यामुळे त्यांना लक्षात येत नाही की आपण काय काय भाज्या खातो आणि ह्याच्यामध्ये आपण कुठल्याही भाज्या टाकून हा Paratha बनवू शकतो. पोळी खायला लोक मुलं ना नाक मुरडतात, पण Paratha हा नक्की खाल्ला जाईल. तर तुम्ही असा Paratha एकदा घरी नक्की बनवून बघा. हा मी दोन्ही बाजूनी बघा व्यवस्थित असा शेकवून घेतला, Paratha तयार झाला आहे हा. आणि आतमधलं मोझरेला चीज पण ह्याच्यातलं हे मेल्ट झालं असेल. हा एका प्लेटमध्ये ठेवून घेतला. मी सेम अजून एक असाच त्रिकोणी Paratha बनवून घेतला. माझ्या मुलीला त्रिकोणी आकार फार आवडतो, त्यामुळे मी त्रिकोणी पराठे बनवते. सेम असंच पोळी लाटून घेतली, त्याच्यामध्ये त्रिकोणी असा आकार दिला सारणाला आणि ते कडा त्याच्या दुमडून घेतल्या. सेम त्रिकोणी आकारातच अशा दुमडून घ्यायच्या, नंतर लाटायचं नाही. असा त्रिकोण तयार करून मग तो परत तव्यावरती भाजून घ्यायचा. आता पुन्हा मी हा एक अजून एक Paratha बनवला, तुम्ही बनवू श बघू शकता अगदी पाचच मिनिटात तयार झाला हाही Paratha. घरी संध्याकाळच्या वेळेला जरी दिला ना हा बनवून तरी छान म्हणजे आपलं पोट भरून जातं, पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो हा. आता इथे काय होतं, काही वेळेला साईडला सुद्धा आपलं कच्चं राहू शकतं, त्यामुळे असं उभं करायचं आणि साईडच्या कडासुद्धा अशा छान व्यवस्थित भाजून घ्यायच्या, म्हणजे ते कच्चं राहणार नाही साईडला. जर का तुमचं जाड तुम्ही लाटली असेल पोळी तर अशा पद्धतीने तुम्ही साईडच्या कडासुद्धा भाजून घेऊ शकता. Paratha तयार झाला हा सुद्धा. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी रेसिपी तुम्ही कुठून बघताय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमची एक कमेंट आली ना की मग एकदम म्हणजे उत्साह निर्माण होतो, अजून आपण छान छान रेसिपी बनवू यासाठी. तर प्लीज एक कमेंट नक्की करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.